रसिक मित्रांनो, सत्य जीवनाचे प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांच्या अप्रतिम शब्दामध्ये, त्यांच्या हे सत्य जीवनाचे या अप्रतिम रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. तुटता कधी त्या तारा मन होई वारा वारा, तुटता कधी त्या तारा मन होई वारा वारा, बेसूर वाजती सूर तडतडा वाजती गारा. हा श्वास असे विश्वास जीवनी मूलाधार, होताच घात जेव्हा होतसे जीव जडभार. हे सूर विणेचे का मध्येच बेसूर होती, हे सूर विणेचे का मध्येच बेसूर होती, तुळशीत शिरुनी भांग जातेच नासुनी शेती. वादळ गडगडा येते, वादळ वादळ गडगडा येते, छप्पर उडून जाते, ती मजा जीवनाची का क्षणात निघुनी जाते, ती मजा जीवनाची का क्षणात निघुनी जाते. विश्वास आहे खांब तुळई आहे घराची, विश्वास आहे खांब तुळई आहे घराची, डगमग होता तुळई बदलेच चाल वाऱ्याची. विस्कळीत होई घरटे चारा उडूनी जातो, विस्कळीत होई घरटे चारा उडूनी जातो, बेघर होऊनी पक्षी तो सैरभैर उडतो. सारेच राग बेसूर भयभीत वाटतात, सारेच राग बेसूर भयभीत वाटतात, ती आतडी पहा पोटात तटतटा कशी तुटतात. ती सांदण्यास विना गोळा करुणी धीर, ती सांदण्यास विना गोळा करुणी धीर, आणतो पूर्वपदाला तो खचित भासतो वीर, आणतो पूर्वपदाला तो खचित भासतो वीर. बेसूर वाजताच सांदा लगेच तार, बेसूर वाजताच सांदा लगेच तार, फटकू नकाच देऊ दारात पहा वार. संसार काडी काडी धागा धागा जपावा, संसार काडी काडी धागा धागा जपावा, का ठेच देऊनी हो संसार उसवावा, का ठेच देऊनी हो संसार उसवावा. देऊ नकाच धोका आपला असो वा तुझ्या, देऊ देऊ नकाच धोका आपला असो वा तुझ्या, देवाने दिली बुद्धी त्या साठीच पहा मनुजा, देवाने दिली बुद्धी त्या साठीच पहा मनुजा. खूप धन्यवाद.